नमस्कार मंडळी, मी स्मिता. उन्हाळ्याने जीव खाल्लेला आहेच, पण त्याच्यावरती उपाय आहेत. तर आता हा दुसरा व्हिडिओ. स्वयंपाकघराच्या इथे आपण पाहिलं काय त्रास होतो, पण मुलं गाडीवरनं जातात, बाईकवरनं ऑफिसला, बरं का, म्हणजे नाईलाजच असतो. उन्हाच्या वेळी बाहेर फिरावं लागतं काही कामाने आपल्याला सुद्धा. तर घामाने थपथपायला होतं अक्षरशः, कुठेही जायचं घामाने फार थपथपायला होतं. तर त्याच्यावर सुद्धा उपाय आहे बरं का, मस्त उपाय आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उन्हाळ्यानी लाही लाही होते, कारण काही काही जणांना पित्त होतं उन्हात गेलं की. मला तर रस्ता क्रॉस केला नुसता तरी पित्त होतं. तर असं पित्त टाळायचं असेल तर त्यासाठी सुद्धा उपाय आहेत. उन्हाळा अगदी सुसह्य होतो, पित्त आणि <clears throat> त्या करणारे होणारे आणि अनेक त्रास. तर त्यासाठी वेळीच तुम्ही काही गोष्टी घेतल्यात खाण्यामध्ये पिण्यामध्ये तर खूप फायदा होतो. कसा ते दाखवते. आणि त्याचबरोबर आमची एक छोटीशी सैर आहे बरं का, उन्हाळ्यातली सैर. मला अगदी लहानपणीची आठवण झाली आणि खूप आनंद झाला. बघा आणि सांगा मला कसं वाटलं. या उन्हाळ्यामध्ये घामोळी येतात, बाहेर उन्हात गेल्यावर आपल्याला स्किन काळी पडते, नंतर खूप गरमीचा त्रास होतो, घामाने डवरायला होतं. तर या सगळ्यावरती एक छोटासा उपाय मी करते. काय तर कोरफडीचा रस आणि चंदनाची पावडर मिक्स करून लावते. कशी हे पहा, कोरफडीचं एक झाड दारात लावलेलंच आहे बरं का, त्याची एक एक पान काढून आणलं. त्या पानाच्या कडेच्या भाजा बाजू अशा मी कापून घेतल्या बरं का, अशा दोन्हीकडनं कडा कापल्या कडा कापल्या आणि मग त्यानंतर हे धुवून घेतलं. कारण कडा कापताना त्याला हिरवा हिरवा काहीतरी असं येतं आहे, पहा इथं असं हिरवं येतं ना कडा कापल्यावर, ते हिरवं जायसाठी मी ते स्वच्छ धुवून घेतलं. कारण ते हिरवं असतं, ते उष्ण असतं, ज शरीराला डाग देऊ शकतो किंवा त्रास होतो. तर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मग त्यानंतर तुम्ही हे असं एक साल काढून घ्या तासून, एक असा जरासा टोकदार सपट चमचा घ्यायचा आणि हे काढून अशा पद्धतीनं सगळा गर यात काढून घ्यायचा.
बरं का, प्रत्येक पानाचा गर अशा पद्धतीनं मिक्सरच्या छोट्या भांड्यात काढून घ्यायचा. हे बघा, हा एका पानाचा साधारण एवढा गर निघाला बरं का. त्याच्यामध्ये थोडंसं चंदन घालायचं, अगदी थोडंसं, पाव चमचा चंदन घातला.
ही चंदनाची
चंदन पावडर, चंदनाची टिका पावडरसुद्धा आणली तरी चालते. चंदन पावडर किंवा चंदन टिका पावडर ही देवाचं सामान मिळतं तिथं, किंवा इस्कॉनच्या मंदिरात जे शॉपिंग असतं तिथून मी दोनशे वीस रुपयाला हा डबा आणला होता. हा खूप जातो. ही मी चेहऱ्याला लावायची पावडर म्हणून पण वापरते. खूप खूप वर्षभर अगदी आरामात जातो बरं का. तुम्ही त्या केमिकल मिश्रित त्या गुलाबी पावडरी घेऊन येता ना, त्या खूप महाग असतात. त्यापेक्षा हे खूप छान आहे. नॅचरल पावडरचं मी तुम्हाला वेगळं सांगेनच. तर ही चंदनाची पावडर पाव चमचा ह्याच्यात घातली बरं का. पावडर नसेल आणि समजा तुमच्याकडे सहाण आणि खोड असेल तर तुम्ही उगाळा बरं का, उगाळा आणि एवढं एवढंसं उगाळलेलं ते चंदन ते ह्यात घाला. हां, आणि मग ते मिक्सरमधनं काढा. हे असं फिरवून घ्यायचं. आता हा असा मस्त प्रवाही हे तयार झाला बरं का. तर ह्याचे उपयोग वेगवेगळे आहेत बरं का. म्हणजे तुम्ही बाहेर जाताना हे तुम्ही एक म्हणजे मुख्य म्हणजे एखाद्या छोट्या बाटलीत वगैरे काढून फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीजमध्ये आठ ते पंधरा दिवस हे राहतं, जास्त दिवस नाही राहत. फ्रीजमध्ये आठ ते पंधरा दिवस राहतं. तर बाटलीत फ्रीजमध्ये ठेवायचं. हां, आणि मग आता लावताना इथं घे, लावताना तुम्ही बाहेर जाताना जेव्हा हे कराल ना तेव्हा ते असं याच्यावर एक थोडंसं घ्यायचं अगदी थेंबभर, आणि पाच सहा थेंब त्याच्यावर साध्या पाण्याचे घ्यायचे काय, आणि मग ते तुम्ही असं हाताला, चेहऱ्याला, संपूर्ण मानेला बरं का असं लावा. तुम्हाला उन्हाचा त्रास होणार नाही, अगदी कमीत कमी त्रास होईल उन्हाचा, उन्हाच्या झळा जाणवणार नाहीत, घाम कमी येईल. मुख्य म्हणजे ज्यांना घाम येतो ना त्यांनी इथे इथे अगदी मस्त लावा. आणि आणखीन एक उपाय सांगते तुम्हाला, म्हणजे हे चेहऱ्याचं झालं. ज्यांना अगदी खूप घाम येतो, संपूर्ण शरीर अगदी उन्हाने आगाग होतं पहा, टेम्परेचर चाळीसवर गेलं की, तर त्यावेळी काय करायचं, तांब्यामध्ये एक वाटी दीड वाटी पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये हे एक दोन चमचे घालायचं, हे रसायन एक दोन चमचे घालायचं पाण्यामध्ये, वाटीभर पाण्यात, आणि ते सर्व अंगाला फासून घ्यायचं किंवा थोडं जास्त पाणी घालून सगळ्या अंगावरनं ओतून घ्यायचं. आंघोळीच्या शेवट, आंघोळ झाल्यानंतर शेवटचा तांब्या ते ओतायचं आणि मग अंग नुसतं टिपून घ्यायचं. तुम्हाला दिवसभर शरीर थंडगार वाटेल, मस्त वाटेल. करून बघा आणि सांगा मला, सांगत जावं. तुमची स्किन छान मऊ ठेवण्यासाठी आणखीन एक टीप आहे, पण तुम्ही घाण्याचं तेल घेत असाल तर बरं का, ही केमिकल मिश्रित इतर जे तुम्ही कुठल्या कुठल्या कंपन्यांची तेलं घेतात त्यासाठी ही टीप नाही, नाही, नाही. ही टीप आहे घाण्याची तेलं जर तुम्ही घेत असाल तर त्याच्या तळाला थोडासा साका राहतो, पहा असा साका राहतो. तर ह्याच्यात काय करायचं, कोमटसर पाणी घालायचं आणि आंघोळीच्या वेळी ते पाणी तुम्ही आंघोळ सुरू करण्याच्या आधी, आंघोळ सुरू करण्याच्या आधी एक तांब्या अंगावर पाणी ओतायचं आणि त्यानंतर ह्याच्यात कोमट पाणी घालून हे हलवायचं आणि ते पाणी सर्व अंगावर ओतायचं आणि त्यानंतर आंघोळ करायची. तुम्हाला क्रीम लावायची गरज पडणार नाही. मी कधीच कुठलंही क्रीम वापरत नाही आज या वयाला सुद्धा. जेव्हा जेव्हा तेल आणलेलं असतं ते तेल ओतून ठेवलं ते बाटलीतलं, तेव्हा त्यातला जो तळ आहे त्या तळातला गाळ त्याच्यामध्ये पाणी घालून ते मी आंघोळीच्या आधी अंगावर एकदा ओतून घेते.
तयारी चालली.
आणि एक लिटर पाणी घेतलं अंदाजानेच, याच्यात आता एक चमचा चिया सीड्स अंदाजानेच घातले बरं का, आणि सैंधा नमक. सैंधा नमक घालणार तर आमचं वापरात रोज सैंधा नमकच असतं, ते एक छोटा अर्धा पाऊण चमचा घातला बरं का. सैंधा नमक हे तुमचं इलेक्ट्रोलाइट बॅलन्स मेंटेन करतं. आता केशराच्या चार काड्या घालणार आहे बरं का, अगदी तीन चार काड्या, ह्यानी थंडावा येतो उन्हाळ्याला, हे सगळं उत्तम. आणि हे आता चमच्यानी हलवायचं आणि एक वीस मिनिटांनी प्यायला घ्यायचं. साधारण वीस एक मिनिटात प्यायला घेतलं तर तवर हे फुगलेलं असतं चिया सीड्स आणि हे मस्तपैकी थंडावा देईल आपल्याला. हे एक लिटर पाणी एक दोन तासात संपून जाईल.
मी फार वेळ ठेवतच नाही. आणखी खूप वेगवेगळे प्रकार करते. आता मी याच्यात माझ्याकडे आहे तर पुदिना, थोडासा पुदिन्याच्या काड्या घातल्या चार, बरं का, त्यांनी पण थंडावा येतो.
आता याच्यात
हे आमचं शाही पाणी खरं म्हणजे फ्रीडम फ्रॉम डायबिटीसचं आहे बरं का, ते मी करून पिते. शिवाय माझे अनेक प्रकार असतात. हा पुदिना माझा मीच ॲड केला. पुदिना खूप थंडावा देतो. कोकमचं पाणी बरं का, तुम्हाला ती गंमत सांगतेच. आता हे काय केलं म्हणाल तर प्रा प्राजक्ताच्या झाडाची पाच सहा पानं आणि प्राजक्ताची पाच सहा फुलं अशी मी एक फुलपात्र पाण्यात घालून ते साधारण पाऊण फुलपात्र वगैरे उकळून केलं. आणि हे पाणी आता दिवसातून तीन वेळा घोटघोट पिणार मी आणि माझा मुलगा. ही जी ॲलर्जिक सर्दी बरेच दिवस जात नव्हती, उसळून खोकला येत होता. ॲलोपॅथीचं औषध घेतलं, आयुर्वेदिकचं औषध घेतलं तरी कमी होत नव्हती. ती म्हणजे कमी झाली होती पण जात नव्हती. मी दोन दिवस हे घेतल्यावर मला फरक जाणवला, म्हणून हे घेते आणि एखाद दुसरा दिवस घेईन, लागेलच असं वाटत नाही. आम्ही रिक्षात बसलोय, पण गंमत म्हणजे रिक्षाचं छत असं उघडलेलं आहे, त्यामुळे मस्त वारा येतोय. तुझाही घेतला. <laughs> तुझं नाव काय रे?
विजय शेळके.
बरं बरं बरं, छान हं. आम्ही आता या रिक्षातनं आलो.
मस्त मजा.
या दादाची रिक्षा अशी मस्त आहे बरं का. नाव दिले स्वप्न सुंदरी आणि खरंच स्वप्न सुंदरी आहे. आम्ही असे रिक्षात बसलो, संध्याकाळची वेळ, कडक उन्हाचे दिवस आहेत, संध्याकाळची वेळ आणि त्यांनी रिक्षाचा टप उघडला. हा बघा असा काय भर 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 मस्त गारसा वारा येत होता. उन्हाळ्याची सैर केल्यासारखं वाटलं, अगदी खूप मजा आली. त्यामुळे मुद्दाम मी तुम्हाला दाखवलं. हा पहा रिक्षाचा नंबर आहे. खूप मस्त रिक्षा आहे. कुठल्या भागातली रिक्षा आहे रे तुझी?
हा, कर्वेनगर.
कुठल्या भागातली रिक्षा आहे? कर्वेनगरचीच आहे, म्हणजे कोथरूड एरियात तुम्हाला मिळू शकेल. बसायला पण I space आहे. खरंच मस्त सैर करून आल्यासारखं वाटलं, मजा आली.